हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल होतं लक्ष्मीपूजन आणि बरोबर दिवे लावाय रांगोळी वगैरे काढून झाली आणि दिवे लावायला आपण घेतो त्यावेळी अचानक पाऊस चालू झालेला. तर हा व्हिडिओ कालचा आणि <coughs> आजचा असं दोन्ही मिळून येतोय. तर आज पाडवा आहे, तर आजची पाडव्याची आंघोळ एकदम का थोडंसं लेटच उठलेलं आहे आज ओम. अगोदरची आंघोळ पहाटेची उठून केली आणि आजची थोडीशी लेट आहे, त्यामुळे इथं उठणं लावून द्यायचं होतं मला. नंतर जान्हवी आंघोळ घालणार होती.
असं असतं का?
तर आज पुरणपोळ्या करायच्या असतात का, गवळणी जे असतात पांडव वगैरे आज घालतात, तर त्याला पण नैवेद्य असतो.
कसं करते.
आणि आता उद्या फक्त भाऊबीज, आता उद्यापासून मग निवांत होतं आहे.
अंकल एक थोडं दहावीला गेला, आपलं नववीला गेला.
तर ह्या ज्या गवळणी आहेत तर ह्या सासूबाईंनी घातलेल्या होत्या. आज ह्यात बरंच काय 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 केलेलं असतं, म्हणजे रोज थोडं थोडं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे असतात. म्हणजे एक रोज काहीतरी काहीतरी त्यामध्ये बदल असतो ज्या गवळणी घालतात त्यात पण. नंतर हा सकाळचा पुरणपोळीचा स्वयंपाक. पाडव्या दिवशी पुरणपोळी केली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. सकाळच्या 10 वाजेपर्यंत पोळ्याचा स्वयंपाक झालेला माझा करून. आज काय असं डिटेल एवढं शूट घेतलेलं नाही, आपण डेली ब्लॉगमध्ये रेग्युलर आपलं राहतच ते. तर सगळ्या पोळ्या म्हणजे सकाळी जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या केलेल्या आणि अर्ध पुरण संध्याकाळसाठी मी ते ठेवून दिलं. आणि आता थोडं आम्ही बाहेर जाणार आहे, तर त्याची शॉपिंग सुरू आहे. तर आज आता दिवाळीची शॉपिंग काय केलीच नव्हती आणि त्या आपण आता बाहेर जायचं म्हटलं की ड्रेस आपण रेग्युलर घालत नसेल तर मग एवढं काही ड्रेस नसतात आणि असं प्रत्येक वेळी मग कसं जुनं झालेलं तेच परत घालू नाही वाटत. आणि जास्त आपण इकडं घरात पण कधी घालत नाही, कुठं बाहेर गेलं तर, त्यामुळं मग कुठं जायचं म्हटलं की ड्रेसची शॉपिंग होते बाहेर जायचं म्हटलं तर. तर मी हे 2 ड्रेस घेतलेलं आणि इथून पुढचा हा कालचा व्हिडिओ आहे.
संध्याकाळच्या मला वाटतं 6 वाजलेल्या होत्या. तर 6 वाजता बरोबर मी रांगोळी काढायच्या 4लाच चालू केलेलं. बाहेरची वगैरे रांगोळी ती काढून घेतलेली. आता सकाळची देवपूजा आहे ती झालेलीच होती. आता इथं देवाला पण दिवा लावून म्हटलं बाहेर पणत्या लावाव्या आणि पणत्या लावायला घेऊन गेलो आणि वारं सुटलं. वारं आणि अचानक पाऊस. पाऊस एवढा मोठा आला नाही, पण वारं आणि थोडासा पाऊस झालाच. आणि ही साडी मी दसऱ्याच्या अगोदर घेतलेली होती. अशी लाईट वेट आहे, एकदम अंगाबरोबर बसते, नेसायला सुद्धा पटकन होते आणि अंगावर घातल्यावर सुद्धा ते घातली अशी वाटत नाही. हलकी फुलकी आपण कधी पण पाहिजे त्यावेळी अशा काठपदर कसं त्या घातल्या की जड वाटतात किंवा कामं करायला घातलं की नको वाटतं. त्या कधी काढीन होतं एकदा घातलं की. आणि मला तर जास्त जड आणि काठपदर घालायला नकोच वाटतं, त्यामुळे तशा पद्धतीच्या मी जास्त घेतच नाही. जशा लाईट वेटमध्ये घेता येतील तशाच घेते. तर वरती रांगोळी होती ती जान्हवीने आणि ही खालची मी काढलेली तुळशीजवळ गवळणी आहे तिथं पण काढलेली. ब्लॉकवरती एवढी नीट रांगोळी येत नाही, पण तरी पण रांगोळी काढल्यावर कसं सण असल्यासारखं वाटतं. तर ही जान्हवीने काढलेली होती. उमऱ्याला पण हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं. आणि बघा दिवं लावायला बाहेर आणलं तर असं वारं सुरूच झालं आणि थोड्या वेळात पाऊसच आला नंतर.
बरोबर आता वारण पाऊस यायला लागला.
आणि वाऱ्यात नंतर जे पाण्यावरचे दिवे होते ना तेच दिवे व्यवस्थित राहिले, असे दुसरे तेलातले दिवे पटकनच विझून गेले वाऱ्यामुळं. आणि नंतर शांत झालं हे.
ना ना तिकडं.
नंतर पूजा करून घेतली आतमध्ये आणि तोपर्यंत मग वारं वगैरे पण शांत झालेलं होतं. मग नंतर राहिलेले दिवा आहे ते बाहेर लावून घेतले. दिवाळीच्या ह्या 2-4 दिवसात थोडंसं काम जास्तच राहतं, कारण रांगोळी असते, पूजा असते, फराळाची तयारी असते, आंघोळ्या असतात, तर ह्यामध्येच वेळ जातो. तर इथं आता इथं खालीच सगळं देव ह्याचं देवपूजेसाठीचं जे साहित्य लागतं सगळं इथं असतं. तर म्हटलं अशी एवढी काही नाही, साधी सिंपलच पूजा मांडलेली होती.
नंतर पूजा वगैरे करून झाली, नैवेद्य ते सगळं दाखवून घेतलं आणि नंतर मग बाहेर मुलांच्या फटाके वाजवायच्या चालू होत्या. पण पाठीमागच्या वेळी ना फटाके मुलांनी फटाके वाजवलेलं मी घेतलेलं, तर मला ती स्ट्राईक आलेली, कॉपीराईट स्ट्राईक पडलेली, चाइल्ड अब्युजेस, म्हणजे मुलांच्या सेफ्टीसाठी आपण तसं ते मुलांनी फटाके वाजवलेलं दाखवू शकत नव्हतो. जान्हवीनंच मला वाटतं काहीतरी वाजवलेलं, त्यामुळे ह्यावेळी मी ते काही घेतलं नाही. मला परत तो व्हिडिओ गेल्या वर्षीचा डिलीट करावा लागला स्ट्राईक आल्यानंतर आपल्याला, म्हणजे वॉर्निंग स्ट्राईक होती ती, तरी पण म्हटलं नकोच, रिस्क नको, त्यामुळं फटाक्यांचं मी काही जास्त घेतलं नाही.
काय करू?
नंतर आम्ही इथं मग फोटो काढले. आता अंधारात एवढं काही येत नाही, पण तर हे पाण्याचं दिवस ह्याच्यात दिवाळीत बऱ्यापैकी कामाला आलं. अचानक वारं आलं की मग ह्या दिव्यांना कसं आणि व्यवस्थित लावायला बरं पडतंय, थोडंसं पाणी टाकलं 1-2 वर्ष चालतात म्हणतात. हे मी पहिल्यांदाच घेतलेलं होतं. आणि हे संध्याकाळचं वातावरण, सगळ्यांचं इथं लक्ष्मीपूजनचीच तयारी चालू होती. नंतर दिवं ते लावून आरती वगैरे करून घेतली. घरामध्ये पण म्हणजे जेवढ्या पणत्या लावता येतात तेवढ्या लावल्या. तर ही आमच्या जानुबाईची रांगोळी, तर ती म्हणत होती तुझ्यापेक्षा माझीच छान आहे. बाकीची सगळी कामं आवरून मगच लक्ष्मीपूजन करायला घेतलेलं, कारण एकदा साडी नवीन आपण असं तयार झालो ना परत काम करायला मग ते नको वाटतं.
साईड सगळ्यांनी अंगावर येतोय त्याची.
मग हे असं बाहेर ह्यांचं संध्याकाळी नंतर निवांतच होतं.
मला कपड्याला काय
अगोदर कामं आवरले की परत मग निवांत राहतं. तर ह्या दोघांचं इथं मग फटाके वाजवायचं चालू होतं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आता इथून पुढं मग थोडंसं आपलं डेली रुटीन किंवा थोडंसं आता बाहेरच जाणार आहे आम्ही, तिकडचे पण व्हिडिओ येतील जसा वेळ भेटेल तसं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.